तर भावानो, महाराष्ट्रातली सर्वात मोठी दहीहंडी आज आम्ही बघा चाललोय, मी आणि सौरभ. पावसाचं वातावरण झालंय इकडे सगळीकडे की नाही पाऊस वगैरे जण पडालाय. तर आम्ही सगळं पूर्ण तयारी चालू आहे, जॅकेट बिकेट घातले बघा.
असलं वातावरण आहे भावानं सांगतो मी तर आपल्या महाराष्ट्रातली पहिली दहीहंडी बघायला तुला या वर्षी.
तू आपल्या इचलकरंजीमध्ये सर्वात मोठी दहीहंडी होणार आहे. आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर चालू करूया. इकडे भावानं असं ट्रॅक्टर वगैरे त्यांना बांधल्यात आणि दहीहंडी अशी मध्ये आहे बघा. आणि ही क्रेनला का नाही अशी उभा केल्यात ते बरोबर मधला स्ट्रक्चर आणि दोरी इकडे का नाही स्ट्रक्चरला ओढून बांधल्यात. प्रत्येक जी चारी साईडची जी चारी बाजू आहे का नाही प्रत्येक चारी बाजूला का नाही ट्रॅक्टर तर उभा केल्यात आणि त्या ट्रॅक्टरला दोरी ओढून बांधल्यात. आणि इकडे गाण्याचं वगैरे तर का नाही सगळं शूटिंग वगैरे तर चालू आहे. एक स्पेशल म्हणजे का नाही असं इथं गाण्याचं इथं सगळं सेटअप वगैरे तर का नाही मांडव वगैरे तर घालून त्यांच्यासाठी स्पेशल गाणं म्हणण्यासाठी बसवून दिलं. स्टेजचा जो स्ट्रक्चर होता का नाही तो एवढा मोठा असं बसण्यासाठी का नाही जे पाहुणे वगैरे त्यांना आहेत का नाही येणार होते का नाही ते बसण्यासाठी स्टेज उभा केली. ही भावना क्रेन बघितल्यावर तुमचं डोकं फिरणार आहे. ही क्रेन किती मोठी आणि किती जाड आणि ही किती मोठी आहे बघा. एवढं सगळं त्या क्रेननं झेललंय सगळं सगळं त्या क्रेनच्या जीवावर आहे. एवढं सगळं जो चौकोनी सपोर्ट दिसायला का नाही तुम्हाला सगळं का नाही भावना एक क्रेनच्या जीवावरती आहे बघा. एक मला इथं दहीहंडी बशी सबस्क्रायबर माझे भेटलीत बघा, म्हणजे माझे फॉलोवर दादा भेटलीत. धन्यवाद फॉलो बिलो केल्याबद्दल मला. तुम्ही भावानं मला हे प्रेम दाखवताय का नाही मला लय भारी वाटते. कार्यकर्त्यांनी बसण्यासाठी का नाही खुर्चीचा स्ट्रक्चर पण का नाही असं बारीक मध्ये तेवढाच उभा केलता. वरती जी मटकी बांधलेली का नाही ती मटकी वर खाली करण्यासाठी अशी दोरी पण का नाही असं खाली प्रॉपर सोडलेली. त्या दोरीचं चेकअप चालू होतं, ती वर खाली होत्या काय नाही. तसंच पथकची पण कार्यकर्ते जी आहेत का नाही ती नावं वगैरे तर नोंदवायचं तर सगळं प्रॉपर कामं सगळी चालू होती. तर किती शिकलाय तुम्ही?
कालची उपरीतली मारली की
हा उपरीतले आणि उपरीतले एक मारला. बक्षीस किती होतं?
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गोणीवीर तालीम मंडळाचं
बक्षीस
दोन लाख बावीस हजार बावीस रुपये.
संघाचं या ठिकाणी सर.
शार्पा वगैरे तर चालू असतात की नाही ते हे असं जनरेटरवर चालू असते आणि ते कोपऱ्यात होतं. आणि हे स्ट्रक्चर कसला जाम लावलाय बघा. आणि याचा तुम्ही पाया भक्कम किती जाम आहे ते बघू शकताय. असं या ठिकाणी एक पाया भक्कम होता आणि तिथं पण असं लोखंडी होतं. हे सगळं जाम प्रॉपर असं आणि खतरनाक एवढं वजन पेललेलं आहे ना. नुसतं हे तुम्हाला हे जे स्ट्रक्चर दिसायला तिची चाकं मोजा भावानो, चाकं एवढी मोठी आहेत आणि खरोखर एवढं मोठं होतं की नाही जर तुम्ही जवळ असता बघत असता की तुमच्या लक्षात आला. नुसतंच असं सुरुवात झाली सगळी आपली जी पथक वगैरेची ती लोक पोरं वगैरे तर असतात की नाही ती अशी दहीहंडी फोडण्यासाठी वेगवेगळ्या गावातनं वेगवेगळ्या जिल्ह्यातनं सगळी लोक की नाही हळूहळू की नाही याला सुरुवात झालतीच बघा. ह्या चौकांच्या आतमध्ये प्रॉपर की नाही असं ताडपत्री हातरण्यासाठी की नाही दोन कार्यकर्ते आलतीत आणि ते असं बरोबर की नाही याच्या खाली आपली ही तुम्हाला जमीन दिसायला तिथं हातरायची होती. जस जसं वेळ जाईल का नाही तसं तसं भावानो टीमा यायला त्या. आता ही चौथी टीम होती ती आता इथं हजर झालती बघा प्रॉपर. बरोबर म्हणलं असं तर आठ वाजल्यावरती असं वातावरण झालं, अंधार वगैरे तर पडलेला, लाइटिंग वगैरे तर का नाही जी दहीहंडी जी होती ती सगळी सुरू झालती. दहीहंडीचा तेवढ्यात खेळ सगळा सुरू झाला. म्हणजे पहिल्यांदा तर का नाही सगळ्या टीमकडनं का नाही सलामी देऊन घ्यायचं होतं. पहिल्यांदा तर का नाही ही टीम चढलेली सलामी देण्यासाठी. हिने तर सलामी निवांत मध्ये प्रॉपर मध्ये पहिल्यांदा तर पहिली सलामी हिने कंप्लीट पार पाडली. दुसरी जी टीम होती का नाही भावानो दुसरी टीम पण का नाही हळूहळू टप्प्याटप्प्यानं वरती चढायला चालू केली आणि हिंची पण काय असेल ती सलामी प्रॉपर मध्ये पार पडली. तीन नंबरला जी टीम होती का नाही भावानो त्यांची सलामी आता प्रॉपर चालू झाली बघा. तिने पण का नाही सलामी त्यांना पण द्यायचंच होतं, प्रत्येक टीमला सलामी द्यायचं होतं.
मग हिने पण सलामी प्रॉपर कंप्लीट पार पाडली. आता सलामी देण्यासाठी जी टीम चढली की नाही ती चौथी टीम होती बरोबर प्रॉपर. आणि हिने पण काय हळूहळू व्यवस्थित चढून हिने पण सलामी प्रॉपर कंप्लीट पार पाडली. ह्याच्यानंतर म्हणजे अनेक पाच नंबरला जी टीम होती की नाही त्यांची सलामी चालू झाली. हिने सगळी मिळून सलामी असं द्यायली की यांचं रोजचं काम असल्या की नाही निवांत सगळी एकामेकाच्या वर चढून सलामी द्यायला भावानो. सलामीचं सगळं पार पाडल्यावरती की नाही दहीहंडी फोडण्यासाठी सगळ्यांचं नियोजन चालू झालं. म्हणजे पाचही टीम ज्या होत्या का नाही त्यांना प्रत्येक एकेकांना एक एक चान्स दिलता, ते सगळी एक एक चान्स त्यांनी का नाही सगळी गमवलीत. मग त्याच्यानंतर का नाही आता मी जी तुम्हाला यांचं नियोजन दाखवणार आहे का नाही फक्त यांचं नियोजन बघा.
तो आपलाच संघ समजून या ठिकाणी त्यांना टाळ्याच्या गजरामध्ये प्रोत्साहन द्यायचं आहे.
चल गडबडे, तीन मिनिटं चल उत्कर्ष. झालेली आहेत. चल उत्कर्ष, चल व्यवस्थित चल. तीन मिनिटानंतर सगळ्यांनी व्यवस्थित एकमेकाचा पाय जरा बघ. अजिंक्य तारा चल उठ. अजिंक्य होण्यासाठी उभे आहे.
मी राहुल साहेबांना विनंती राहुल साहेबांना विनंती करतो.
व्यवस्थित चल ये.
ह्यांनी नियोजन भारी केलं खरं ह्यांना फोडायला जमलं नाही. ह्यांचं जे होतं का नाही ते जरा बॅलन्स बिघडला. आता ह्यांचं पण नियोजन तुम्ही बघून घ्या.
चल, शाबाश, जवळ आहे बच्चा, गडबड करायची नाही, शिस्तीत हाताला अंडी शिस्तीत रे, झाले. टाईट राहा, टाईट राहायचं बच्चा. चल, अभि उठ, अभि उठ, अभि उठ, शाबाश, झाले ते बच्चा शिस्तीत. रोहन शिस्तीत, रोहन शिस्तीत, बच्चा शिस्तीत, बच्चा शिस्तीत, बच्चा काटे शिस्तीत, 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 बस का नाही.
ह्यांचा पण थोडासा बॅलन्स बिघडल्यामुळे ह्यांचं सगळं इसकटलं. आता तुम्हाला तिसऱ्या टीमचं नियोजन दाखवतो ते बघा.
जय महाराज. ओंकार, जरा दोन कडकर लावा पोरांना. चला, गेलाय गेलाय रे, बरोबर आहे, बरोबर आहे संजय, बरोबर आहे. अरे, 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 गेलाय गेलाय. हा थांब, हळू हळू बघून बघून, हळू हळू हळू. सोड, बोर गेला, पोरगा गेलाय, गेलाय रे, गेलाय. मस्त रे, मस्त मस्त रे. उठ, थांब थांब, उठणार उठणार हे, थांब थांब, नंबर थांब, संजय थांब, हळू घे.
हिने असं खाली पडायला आणि मी कॅमेरावरचं पाणी पुसायला आणि मी तेवढ्यात कॅमेरा खाली गेलो, म्हणजे मेहनत सीन हुकला. आता मी तुम्हाला चार नंबर टीमचं नियोजन दाखवले कसं केलं ते.
बघून बस, हलू नको. राजजी गेलाय, बच्चे हलू नको. ओंक्या गेला रे, गेलाय. पाठीमागे बघून बघ, गेला रे, गेलाय. पाठीमाग.
उभार उभार उभार.
जाळ आणि धूर सगळीकडे एकदम काढायला चालू केली. एन्जॉय वगैरे आणि सगळं बुक्का वाढायला सगळं चालू केली. दहीहंडी फुटल्यावरती हे वरचं जे दृश्य होतं की नाही ते खतरनाक केली ते मला बघितल्यावर लय भारी वाटलं भावांनो. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा. आणि सगळं पताका बिताका उडवून सगळं जाळ धूर सगळे एकदमच काढली. शेवटा म्हणजे बक्षीस समारंभचा कनी जो कार्यक्रम होता का नाही तो चालू झाला. म्हणजे बक्षीस किती होतं ते तुम्हाला सांगतो. बक्षीस भावानो तीन लाख अकरा हजार रुपये बक्षीस होतं प्रथम बक्षीस. तर भावानं दहीहंडी फुटतेला तर तुम्ही आता सगळं बघितलं तिला आमचा अवतार सगळा पाक इसकटला आहे. पावसात पूर्ण भिजत सगळं शूट बीट तर मी मारालतो. चेहरा वगैरे केस वगैरे तुम्ही माझे बघू शकताय, पाक राडा रिपीट झाले. तर भावानं व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी नवीन आहेत त्यांनी, आणि ज्यांनी पहिल्यापासून सबस्क्राईब केले त्यांनी त्यांचं मनापासून भावानं धन्यवाद. चला तर बाय.